नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
दिनांक 24 मे 2024 रोजी 286वा वसई विजयोत्सव दिन मोठ्या जल्लोषात संपन्न झाला. वसई विरार शहर महानगरपालिका क्रीडा व सांस्कृतिक विभाग आयोजित 286वा वसई विजयोत्सव दिन दिनांक 23 मे 2024 रोजी मोठ्या जल्लोषात वसई किल्ला येथे साजरा झाला. या कार्यक्रमाच्या माध्यमातून वसई किल्ल्याचा इतिहास, ऐतिहासिक वास्तू व येथील पर्यटन, लोकसंस्कृती, खाद्यसंस्कृतीची माहिती जास्त नागरिकांपर्यंत पोहोचवून येथे जास्तीत जास्त रोजगार निर्माण व्हावा या उद्देशाने वसई विरार शहर महानगरपालिका दरवर्षी बुद्ध पौर्णिमेचे औचित्य साधून नरवीर चिमाजी आप्पा स्मारक, वसई किल्ला येथे वसई विजयोत्सव दिनाचे आयोजन करते. कार्यक्रमाचा शुभारंभ परंपरेप्रमाणे श्री वज्रेश्वरी देवी मंदिरात उपायुक्त सदानंद पुरव यांच्या हस्ते पूजा अर्चना करून व माजी महापौर राजीव पाटील, माजी सभापती पंकज ठाकूर, माजी नगरसेवक विलास बंधू चोरघे, माजी सभापती प्रितेश पाटील, वज्रेश्वरी देवस्थानचे अध्यक्ष यांच्या उपस्थितीत मशाल प्रज्वलित करून मशाल रॅलीचा शुभारंभ करण्यात आला. मशाल रॅलीकरिता वसई तालुका कला क्रीडा मंडळाचे सदस्य, वसई हायकर ग्रुप व आमची वसई संस्था यांचे मोलाचे सहकार्य लाभले. मशाल रॅलीचा मार्ग वज्रेश्वर मंदिर ते वसई किल्ला असा होता. या मार्गावर टप्प्याटप्प्यावर महानगरपालिकेच्या प्रभाग समिती पेल्हार, वालीव, आचोळे, नवघर व वसईचे अधिकारी, कर्मचारी व नागरिक मोठ्या संख्येने पारंपरिक पोशाखात सहभागी झाले होते. तसेच मशाल रॅली मार्गावर नागरिकांतर्फे मशाल रॅलीचे मोठ्या उत्साहात स्वागत देखील करण्यात आले. सायंकाळी 5:30 वाजता मशाल रॅली पार नाका येथे पोहोचल्यानंतर परंपरेनुसार प्रभाग समिती आय मार्फत मशाल रॅलीचे स्वागत करून पुढे ढोलताशा व लेझिम समवेत शेकडोच्या संख्येने उपस्थित विविध सेवाभावी संस्था, नागरिक व कर्मचारी यांच्यामार्फत मशाल नरवीर चिमाजी आप्पा स्मारक, वसई किल्ला येथे नेण्यात आली. आमदार क्षितिज ठाकूर, आयुक्त अनिल कुमार पवार यांच्या हस्ते नरवीर चिमाजी आप्पा यांच्या अश्वारूढ प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. तसेच बौद्ध धर्माचे संस्थापक भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेला आमदार क्षितिज ठाकूर व आयुक्त अनिल कुमार पवार तसेच वसई विजय स्मारक समितीचे सदस्य बबन शेठ नाईक, यशवंत पाटील यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केले. यावेळी माजी महापौर प्रवीण शेट्टी, माजी महापौर नारायण मानकर, संदेश जाधव, प्रकाश वनमाळी, संतोष वळवईकर, राजन नाईक, प्रफुल्ल ठाकूर तसेच सर्व पक्षीय पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.